नमस्कार, मी नम्रता वागळे. माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्रात रिक्षा चालकाचा परवाना मिळवायचा असेल तर मराठी भाषा येणं अनिवार्य असेल असं परिपत्रक गेल्या वर्षी राज्य सरकारने काढलं होतं. मात्र त्याविरोधात अनेक रिक्षा संघटना न्यायालयात गेल्या आणि काल न्यायालयाने याबाबत निर्णय देताना हे परिपत्रकच रद्द केलं आणि रिक्षा चालकांना मराठी अनिवार्य नसल्याचं सांगितलं. अर्थात न्यायालयाच्या निर्णयाचा आपण सगळेच आदर करतो, पण तरी सुद्धा गेले अनेक वर्ष विचारला जाणारा प्रश्न मात्र अजूनही कायम आहे. रिक्षा चालकांना मराठी यायला नको का? जर रिक्षाचालक या ठिकाणी जर काम करतोय, त्याचा उदरनिर्वाह करतोय, तर इथली भाषा शिकायला त्याला प्रॉब्लेम काय आहे? याच विषयी आज आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहेत शिवसेनेच्या प्रवक्त्या मनीषा कायंदे, त्याचबरोबर मीरा भाईंदर रिपब्लिकन रिक्षा चालक मालक युनियन याचे अध्यक्ष राजेश यादव माझ्यासोबत आहेत, जे यामधले याचिकाकर्ते सुद्धा आहेत. आणि त्याचप्रमाणे भिवंडी शहर रिक्षा टॅक्सी युनियन अध्यक्ष गिरीश झवेरी देखील या चर्चेमध्ये सहभागी होतील. हे सुद्धा या विरोधात न्यायालयामध्ये लढा देत होते. त्याचप्रमाणे कायद्याचे अभ्यासक कायदेतज्ञ ॲडव्होकेट उदय वारुंजीकर आपल्यासोबत या चर्चेमध्ये याची कायदेशीर बाजू आपल्याला समजावून सांगणार आहेत. मला सुरुवातीलाच जायचंय मनीषा कायंदे यांच्याकडे. मनीषा कायंदे, मराठीचा कायम आपण आग्रह धरलेला आहे शिवसेनेनं आणि रावतेंनी हे परिपत्रक काढलेलं होतं मराठी अनिवार्य करण्याचं, मात्र आता न्यायालयानेच अशा प्रकारे त्याला स्थगिती दिले, रद्द केलेलं आहे. शिवसेनेची प्रतिक्रिया काय त्यावर?
न्यायालयाच्या निर्णयाचा कोणताही अवमान करण्याचा आमचा इरादा नाहीये, परंतु वस्तुस्थितीला धरून काय ते असं जे आपण विचार केला पाहिजे की एखाद्या राज्यामध्ये कोणताही व्यक्ती येतो, तिकडे वास्तव्य करतो, तिकडे त्याचा उदरनिर्वाह करतो, तिकडे तिथल्या मातीशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतो, तिथल्या लोकांशी एकरूप होतो, तिथे आपलं कुटुंब वसवतो, तिथे आपला परिवार एक न एक सदस्य नंतर येतात आणि अशा पद्धतीने मुंबईमध्ये वास्तव्य करायला सुरू करतात.
हम्म हम्म हम्म
आणि अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही येता किंवा तुम्ही कोणत्याही राज्यात जाता, आता इथून जर का गुजरातमध्ये लोकं गेली किंवा केरळमध्ये गेली, कर्नाटकमध्ये गेली, गोव्यामध्ये गेली, तर तिथली एक प्रांतीय भाषा असते, ती भाषा शिकण्याचा आपण स्वाभाविक प्रयत्न करतो.
हम्म हो,
तर याचे दोन मुद्दे असतात. एक की तुम्हाला ती ज्या क्षेत्रात तुम्ही जातात तर तिथे तुम्हाला असं वाटतं की मी या लोकांशी माझं मेळमिलाप झाला पाहिजे, या लोकांमध्ये मी मिसळलं पाहिजे आणि मला हे शहर किंवा हे गाव आपलंसं वाटलं पाहिजे आणि त्यांना सुद्धा मी आपलासा वाटला पाहिजे.
नातं जोडलं पाहिजे. हम्म हम्म
हे सगळे बॅरियर्स किंवा हे सगळं आपल्याला कमी करायचं असेल तर तिथली भाषा येणं ही स्वाभाविक आहे.
हो,
आता हेच कायद्या पुन्हा एकदा मी सांगू इच्छिते की हे मराठीचा मुद्दा जो आहे आणि स्थानिक भाषा आहे, राजभाषा आहे आणि ही ज्या राज्यामध्ये आपण राहतो तिथली भाषा ही प्रामुख्यानं लोकांना आली पाहिजे.
हम्म हम्म.
याच्यात अपेक्षा कोणचीच चुकीची नाहीये.
बर.
आणि हे जर का आता एक रिक्षावाले असतील किंवा ज्याला आपण सर्व्हिस सेक्टर म्हणतो, टॅक्सी आहे, रिक्षा आहे, हॉटेलमधले वेटर्स आहेत किंवा असे तत्सम लोक सर्व्हिस ओरिएंटेड की ज्यांचा लोकांशी रोजच्या रोज संपर्क होतो, किंवा तिथे आता तुम्ही रस्त्यावर रिक्षा चालवताय ते साईन बोर्ड्स असतील, तुम्हाला काय लिहिलंय तिथे ते वाचता आलं पाहिजे, कुठला रस्ता कुठे जातो, हे साधारण.
हम्म. हां. हम्म. हम्म. हां. हम्म. हम्म.
आता तुम्ही बँकेचा फॉर्म भरता, तिन्ही भाषांमध्ये असतो, सगळीकडे तुम्ही त्रिभाषी सूत्र जे आहे म्हणजे एक इंग्रजी, दुसरी मातृभाषा त्या क्षेत्रातली भाषा आणि हिंदी, कारण ती देश सर्वाधिक बोलली जाणारी.
हम्म. हम्म. हो. हम्म. सर्वाधिक बोलली जाते. हम्म.
तर मग हे सगळीकडे असताना मग केवळ यालाच अपवाद का?
हम्म.
आणि हे तुम्ही इथे केलं मग अन्य राज्यांमध्ये असं धाडस होणार आहे का?
हम्म.
आता तुम्ही अनेक राज्यांमध्ये त्यांना त्यांची संस्कृती जपण्यासाठी सुप्रीम कोर्टाशी देखील लढा त्यांचा देण्याचा धाडस त्यांनी दाखवलेला आहे.
हो.
आणि माननीय दिवाकर रावते यांनी शिवसेनेची जी भूमिका आहे माननीय उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर चर्चा केल्यानंतरच ही भूमिका अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे की रिक्षा चालक जो आहे त्याला सामान तिथल्या मराठी भाषा महाराष्ट्रातली आली पाहिजे.
हम्म. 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 बर. हम्म. हम्म.
किमान किमान त्याला कोणी कविता कर असं म्हणत नाहीये किंवा एखादा निबंध लिही असं म्हणत नाहीये, परंतु जुजबी वर्किंग भाषा ज्याला आपण म्हणतो ती तरी आलीच पाहिजे.
हम्म. बर बर. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मनीषा कायंदे, तुम्ही हा महत्वाचा मुद्दा सांगितला की जुजबी भाषा.
बरोबर.
राजेश यादव, यामध्ये प्रॉब्लेम काय? म्हणजे तुम्हाला कोणी सांगत नाहीये की मराठी शिका आणि कॉलेजमध्ये जा, परीक्षा द्या, मगच तुम्हाला रिक्षा चालवायचा परवानगी तुम्हाला मिळेल. तुम्हाला जुजबी, तुम्हाला इथे राहायचं, इथल्या लोकांशी संवाद साधायचा आहे म्हटल्यानंतर इथली भाषा तुम्हाला जुजबी कामापुरती यायला प्रॉब्लेम काय आहे?
मैडम, मराठी भाषा को हम सभी लोग सम्मान करते हैं और मुझे गर्व है कि इस महाराष्ट्र में गांव-गांव से लोग आते हैं और यहाँ रोजी रोटी कमाकर अपना पालन पोषण करते हैं.
हम्म. हम्म.
इसके लिए मैं महाराष्ट्र की धरती को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ और मुझे बहुत बड़ा अभिमान है इस महाराष्ट्र की धरती पे.
हम्म. हम्म.
मेरा ये विरोध नहीं है कि मराठी भाषा बोलना नहीं चाहिए, मराठी भाषा सीखना ही चाहिए, आना ही चाहिए.
हम्म. हम्म.
परंतु इस सरकार ने जो कायदा लाया था कि मराठी भाषी को ही परमिट दिया जाए, सिर्फ हम परमिट के खिलाफ है, हम मराठी भाषा के खिलाफ नहीं है.
हम्म. मराठी भाषिकाला परमिट द्यायचा असा कायदा नव्हता तो. मराठी तुम्हाला यायला पाहिजे, त्यासाठी एक तिथे लेखी परीक्षा छोटीशी होती.
यायला पाहिजे. हाँ मैडम
जुजबी तुमचं मराठीचं ज्ञान किती आहे हे तपासणारी कदाचित ती परीक्षा असावी, मला त्याबद्दल फार माहिती नाहीये, पण चुकलं काय याच्यामध्ये?
जी जी मैडम, मैं अभी बोलता हूँ मराठी भाषी.
म्हणजे तुम्ही समजा उत्तर प्रदेशामधलं जर तुमचं गाव असेल आणि तुम्हाला जर मराठी येत असेल तर तुम्हाला तो परवाना मिळायला तुम्ही एलिजिबल आहात, साधा अर्थ होता त्याचा.
मैडम नहीं, मैडम कौन बोलता है कि मराठी नहीं आता लोगों को?
यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? हम्म.
वो एग्जाम में फेल हो जाते हैं, जहाँ सब साहब अगर इंटरव्यू लेता है उसको मराठी में, वहाँ फेल हो जाते हैं।
हम्म
आप रोड पर मेरे साथ में चलिए, 10 ऑटो को रुकाइए और आप मराठी में उससे बात कीजिए और आपको सही सलामत वो लेके जाएगा आपको घर पे।
हम्म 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 हम्म
मराठी भाषा वो समझता है, मराठी भाषा उसे आता है, सिर्फ वो एग्जाम नहीं दे सकता, वहाँ वो घबरा जाता है कि मैं अच्छा बोलूँगा कि बुरा बोलूँगा।
बर.
लेकिन आज मुंबई शहर में जो ऑटो का व्यवसाय करते हैं, मैं समझता हूँ 90% लोग मराठी बोलते हैं और उनको भाषा आता है।
हम्म राजेश यादव, तुम्ही किती वर्ष मुंबईमध्ये आहात?
मी मुंबईमध्ये सन 92 से आहे.
1992 पासून, म्हणजे जवळपास तुम्हाला आता 25 वर्ष होऊन गेलेली आहेत.
हो, 25 वर्ष झाले. हो,
25, मग तुम्हाला इतकं चांगलं मराठी बोलता येतं, मग तुम्ही आता हिंदीमध्ये का बोलतात?
नाही नाही, मी सांगतो मराठीमध्ये ना तुम्हाला, तुम्ही विचारा, मी सांगतो.
तुम्हाला कुठे मराठीची परीक्षा द्यायची आहे? हा, मुद्दा हाच आहे की जर तुम्हाला एखादी गोष्ट येते, एखादी गोष्ट करायची आहे, मात्र तुमची इच्छाच त्यामागे दिसत नाहीये. शिरीष झवेरी, मुद्दा हाच आहे की इच्छाशक्ती का दिसत नाही की इथला मराठी माणसाची जर तुम्हाला, माफ करा गिरीश झवेरी, जर तुम्हाला या ठिकाणी जर मराठी माणसाशी जवळीक साधायची असेल आणि इथली भाषा हे त्यातलं माध्यम असेल तर प्रॉब्लेम काय आहे?
तसं बघायला गेलं तर माझा आवाज येतो ना, तसं बघायला गेलं तर प्रॉब्लेम काय नाही, मराठी सगळ्यांना यायलाच पाहिजे.
हम्म हम्म
रिक्षावाल्याच्या बद्दल जर बोलायचं झालं तर त्याला काम चलाव ज्ञान आहे म्हणून त्यांनी बॅच मिळवलेला आहे. त्याच्याकरता अभंग वाचून ठेवायला सांगायची गरज नाही त्यांना. त्याला जे इंटरव्ह्यूज घेतलाय त्याच्यामध्ये एवढ्या भयानक इंटरव्ह्यूज घेतलाय, त्याला काही प्रश्न विचारलाय, त्याला रिक्षाचा व्यवसाय करण्यापुरता जे मर्यादित प्रश्न आहेत की बाबा तू इथे येशील का, तू तिथे जाशील का, तर एवढे प्रश्न विचारत रिक्षावाला एवढं उत्तर देतोच आहे, त्याला वर्किंग नॉलेज आहे.
हम्म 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 बर. हम्म
आणि प्रश्न झाला माझा, मी सुद्धा झवेरी आहे, मला सुद्धा या महाराष्ट्राचा अभिमान आहे, मी सुद्धा सुस्पष्ट मराठी बोलू शकतो.
हम्म हा.
आणि मराठीला विरोध नाहीच आहे आमचा. आमचं म्हणणं एवढं आहे की त्यांनी दिलेले आहे त्या सगळ्या एक्झामिनेशन दिलेले आहे, परमिट देताना त्याची आवश्यकता नाहीये, त्याची गरज कशाला तुम्ही जबरदस्ती भासवताय, असं माझं म्हणणं आहे.
हम्म हम्म बर. शिरीष झवेरी, तुम्ही त्या युनियनमधले आहात. मुंबईच्या रस्त्यावरती ज्यावेळेला रिक्षाने प्रवास करायची वेळ येते, कितीसे रिक्षावाले आपण मराठीत बोललं तरी सुद्धा उत्तर मला मराठीमध्ये, जुजबी मराठीमध्ये, मी अगदी शुद्ध मराठी म्हणत नाही, जुजबी मराठीमध्ये मला उत्तर देतील. तुम्ही दावा सांगू शकता की इतके इतके रिक्षावाले आहेत जे मला मराठीमध्ये उत्तर देऊ शकतील परत?
बस कट होत, परत करा, मला तुमचा आवाज पोचला नाही माझ्यापर्यंत.
मुंबईच्या रस्त्यावरती जर तुम्ही रिक्षाने प्रवास करण्यासाठी बाहेर पडलात तर साधारण किती टक्के रिक्षावाले असे आहेत ज्याला मी मराठीत प्रश्न विचारला तर ते मला जुजबी मराठीमध्ये, फार शुद्ध अगदी उच्च दर्जाची म्हणत नाही मी, जुजबी मराठीमध्ये मला परत उत्तर देतील?
60-70% लोक देत असतील, कारण बरेचसे लोक रिप्लाय मराठी करता येत नसेल, पण त्याला समजतंय. त्यांनी हिंदीत जरी रिप्लाय केलं तरी त्याला कळतंय एवढं तर समजतंय ना.
हम्म हम्म हम्म
तुम्ही जर त्याला विचारलं की बाबा इकडे येशील का, आणि तो बोलला हा भाई म्हणजे मैं आ रहा हूं, तो तो रिप्लाय देतोय ना, तो तुमच्या मराठीला नाकारत नाहीये ना, त्याला समजतंय ना.
हम्म हम्म बर बर बर.
त्याला अभ्यासच कशाला करायला लावला पाहिजे. माझं आमचं एवढंच म्हणणं आहे की तुमचं काम चलाव मराठी ज्ञान आहे त्याला, त्याच्यात तुमचं काम होत आहे.
पण मग या संदर्भात गिरीश झवेरी, या संदर्भात थेट न्यायालयामध्ये उडी घेण्यापेक्षा तुम्ही परिवहन मंत्री किंवा मुख्यमंत्री यांच्याशी या संदर्भात चर्चा का नाही केली?
केले ना पत्रव्यवहार त्यांना, पत्रव्यवहार दुनियाभरचे त्यांच्याबरोबर पत्रव्यवहार आम्ही केले, ते आमच्याकडे दाद द्यायला तयार नाहीये.
हम्म बर बर
पत्रव्यवहार त्यांना दिले आम्ही 20/2/2016च्या परिपत्रक जे ट्रान्सपोर्ट कमिशनरचं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही पत्रव्यवहार मूळ प्राधिकरणाला दिले, त्यांना दिले, पण ते रिप्लाय देत नाही.
हम्म बर हम्म हम्म
That's why we have to go. त्या कारणास्तव आम्हाला तिकडे हायकोर्टामध्ये जायला लागलं.
बर. मनीषा कायंदेना तुमचे काही मुद्दे पटत नव्हते.
नाही, असं आहे की एखाद्या जॉबचे काही रिक्वायरमेंट्स असतात. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये नोकरीला जा, अमुक एक चार गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे. तुम्ही एखाद्या इंटरनॅशनल हॉटेलमध्ये काम करतायत तर तुम्हाला भारतात असेल तर हिंदी, इंग्रजी आंतरराष्ट्रीय भाषा असेल म्हणून, आणि एखादी फॉरेन लँग्वेज, मग ती स्पॅनिश असेल, फ्रेंच असेल, जर्मन असेल, काही रिक्वायरमेंट्स असेल. आता तुम्ही रिक्षा चालवताय मुंबईमध्ये, साईन बोर्ड्स असतात. हे साईन बोर्ड्स तुम्हाला मराठीमध्ये असतील, एखाद्या रस्त्याचं नाव आहे तर ते इंग्रजी आणि मराठीमध्ये असतं. महानगरपालिकेच्या मराठी आणि इंग्रजी अशा दोन याच्यात रस्त्याचं नाव असतं, ते तुम्हाला वाचता आलं नाही. अनेक लोकांना मराठी समजत सुद्धा नाही.
हम्म
मग झवेरीजी जे म्हणतात की आम्ही मराठीत विचारू, बाबा इकडे येणार का, आणि त्याला समजलंच नाही कुठे.
हम्म हम्म हम्म
अनेक रिक्षावाले आहेत की त्यांना नाही मराठी कळत, आणि डोमिसाईल मिळवणं सोपं आहे, आधार कार्ड सगळं आता मिळवणं इतकं सोपं झालेलं आहे.
बर. हम्म हम्म
तर मग याचं फिल्ट्रेशन कसं करायचं, काहीतरी निकष लावले पाहिजे.
बर. ठीक आहे.
आणि मराठी महाराष्ट्रामध्ये तुम्हाला राहायचंय, नाही नाही याच्यामध्ये असं आहे नम्रता, त्यांना महाराष्ट्रात राहायचंय, महाराष्ट्रात कमाई करायचंय, सगळं करायचंय, परंतु मराठीचं वावड आहे.
हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही सांगितलेला की हा हम्म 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 बर.
हे जर का वावडं कोणाला असेल
मराठीचा वावर. हम्म
बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल बिलकुल नाही.
ते मात्र शिवसेना खपवून घेणार नाही.
वावडं कोणाला नाही, बिलकुल नाही, वावडं कोणाला नाहीये.
हम्म
मराठीबद्दल कोणाला द्वेष नाहीये, बिलकुल द्वेष नाहीये.
बर.
मराठीचा वावडा असा प्रश्न नाही. हा प्रश्न असा आहे, शिकलेला आहेत ना म्हणून तर बॅच मिळाला ना त्यांना, शिकलेला आहेत.
मग शिकायला काय हरकत आहे? मग तुम्हाला परीक्षेमध्ये कोणी निबंध सांगितला नाही किंवा कोणी कविता सांगितली नाही ना.
गिरीश झवेरी, मी एक छोटंसं निरीक्षण या ठिकाणी तुमच्यासाठी एक तुमच्या नजरेत एक गोष्ट आणून देते.
तुम्ही त्या क्लिप बघा, तुम्ही त्या क्लिप बघाल ना तुम्हाला तेव्हा कळेल. त्याला त्या रिक्षावाल्याला असे असे प्रश्न विचारले. तुम्ही तुमच्या क्लिप बघा ना, ज्याचा संबंध नाही रिक्षा व्यवसायाशी तसे प्रश्न त्यांना विचारलेले आहेत. काय संबंध आहे? आणि तुम्ही जसं म्हणलं की कुठलाही लायसन हवंय त्याच्याकरता ज्या प्रिस्क्राईब मॅन्युअल्स आहेत आहे ना हो, महाराष्ट्र मोटर व्हेकलच्या कलम नंबर 24च्या सबसेक्शन पोट कलम 1 मध्ये काम चलावणार आहे म्हणून त्याला बॅच मिळाला आहे. तुम्ही तिथं पाहिजे तर सक्ती आणखी कडक करा, कायदा करा. आणि जे तुम्ही बोलता साईन बोर्ड, तर तुम्हाला सांगू इच्छितो, ऐका ऐका ऐका,
बर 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 ठीक आहे, ठीक आहे. आपण याच हा जो नियमाचा दाखला तुम्ही देताय झवेरीजी, आपण त्यातली कायदेशीर बाब आपण या केसमधली समजून घ्या. ॲडव्होकेट वारुंजीकर आपल्याकडे आहेत. ॲडव्होकेट वारुंजीकर, या प्रकरणी मराठी या ठिकाणी Compulsory करणं हे न्यायालयाने त्यावर बंदी घातली आहे की हे जे परिपत्रक होतं ते केवळ रद्द केले? थोड्याशा तांत्रिक गोष्टी यातल्या आम्हाला तुम्ही समजावून सांगा.
आपल्या प्रेक्षकांच्या माहितीकरता या प्रकरणामध्ये मी वकील म्हणून कुणाच्याही बाजूनं बाजू मांडलेली नाही, ना सरकारच्या वतीनं, ना रिक्षा चालकांच्या वतीनं, ना अन्य कुणाच्या वतीनं. त्यामुळे माझं जे मत आहे ते कायदा आणि जो काही निकाल जे काही काल कोर्टात घडलं याच्या आधारावरती असणारं हे मत आहे.
हो.
आपल्याकडे असणाऱ्या ज्या महिला प्रतिनिधी आहेत त्यांनी असं सांगितलं की तुम्हाला ठराविक प्रकारचं ज्ञान ठराविक प्रकारच्या बाबतीमध्ये पाहिजे, परंतु ज्याचा उल्लेख आता झवेरी साहेबांनी केलेला होता ते कलम असं सांगतं की महाराष्ट्र सरकारनं पारित केलेला जो काही रूल्स आहेत, नियम आहेत, कायदा आहे, हा केंद्राचा कायदा आहे. केंद्राच्या कायद्यामध्ये राज्य सरकारला आपले स्वतःचा कायदा, आपले स्वतःचे नियम बनवण्याचा अधिकार आहे. तो नियम प्रमाणे नियम 24 मधला जो 24 मधला जो काही कलम आहे, त्या 24वा जो नियम आहे त्याच्यामध्ये एक्सेप्ट मोटर कॅब असं म्हटलेलं आहे.
अमेंडमेंट्स आणू शकतो. हां.
ही वर्किंग नॉलेज ऑफ मराठी म्हणजे मराठीची जुजबी तुमची माहिती असली पाहिजे. हे जरी सगळं असलं तरी ते तुम्हाला पब्लिक सर्व्हिस व्हेकलमध्ये except motor cab, motor cab याच्यामध्ये टॅक्सी आणि ऑटो रिक्षा येतात. हे माननीय उच्च न्यायालयाच्या समोर मांडल्यानंतर साहजिकच प्रश्न उभा राहिला की ही जाहिरात जी डिसेंबर 2015 मध्ये जी दिलेली होती त्याच्यामध्ये क्लॉज नंबर 7 जो होता त्याचा आधार काय आहे? किंबहुना जानेवारी आणि फेब्रुवारी 2016 मध्ये जी काही परिपत्रकं जारी करण्यात आलेली होती याचा कायदेविषयक आधार काय आहे याचा प्रश्न उभा राहिला. आणि मग न्यायालयाच्या समोर प्रश्न उभा राहिल्यानंतर मग कोर्टाने असं म्हटलेलं दिसतंय की हे सगळं तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सक्ती आणण्याकरता हा जो मोटार कॅबला हा नियम लागणार नाही असं जे म्हणताय ते दुरुस्त करा. ते तुम्ही जर दुरुस्त केलेलं जर नसेल तर ही सक्ती तुम्ही कशी काय करू शकता? म्हणजे याच्यावरून सकृत दर्शनी असं दिसतं की जे काही ट्रान्सपोर्ट कमिशनर साहेबांनी जो काही सर्क्युलर काढलं किंबहुना ही जाहिरात जी दिली ती मंजूर करताना जो काही एक सगळा जो काही प्रक्रिया होती या प्रक्रियामध्ये एक्सेप्ट मोटर कॅब म्हणजे मोटर कॅबला हा नियम लागणार नाही हे लक्षात न घेता केलेलं आहे, हे न्यायालयामध्ये आता उघड झालं.
बर. बर.
मला असं वाटतं की हा जो मुद्दा आहे या मुद्द्याची आपल्या प्रेक्षकांना माहिती नाहीये, त्याच्यामुळं हा मुद्दा आपण वेगळ्या कुठल्या तरी भावनिक आधारावरती जाण्यापेक्षा कायद्यामध्ये काय अभिप्रेत आहे आणि कोर्टात काय घडलं हे प्रेक्षकांना माहीत होणं आवश्यक आहे.
बर. ठीक आहे. म्हणजे हां.
म्हणजे याचा अर्थ हा मुद्दा संपुष्टात आलेला नाही.
बर.
आज परत दुरुस्ती करणं त्या रूल्समध्ये शक्य आहे. ते जे काही रूल्स आहेत त्या रूल्समध्ये एक्सेप्ट मोटर कॅब हा जो प्रश्न, हा जो शब्द आहे हा जर वगळला तर हे टिकू शकतं.
आणि आपल्याला प्रेक्षकांच्या माहिती करता या निमित्तानं कोर्टाने रिक्षाचालक आणि टॅक्सी चालकांच्या विरुद्ध ज्या तक्रारी केल्या जातात त्या संदर्भामध्ये अजून चांगले आदेश दिलेले आहेत.
हो हो.
उदाहरणार्थ तुम्ही ऑनलाईन तक्रार कशी करू शकू, पोलिसांचं संरक्षण कसं घेऊ शकू आणि त्याचा कंप्लायन्स आम्हाला वेबसाईटवरती कसा कळ.
नाही, ॲडव्होकेट वारुंजीकर, हे अनेक मुद्दे आहेत जे खरंच स्वागतार्ह आहेत, मात्र या ठिकाणी आपली चर्चा आहे ती थोडीशी फक्त मराठीच्या मुद्द्याला धरून आहे. राजेश यादव यांना माझा आणखीन त्याला धरूनच प्रश्न आहे की टेक्निकल बाबी यामधल्या ज्या होत्या त्या ह्या परिपत्रकामध्ये जे सर्क्युलर निघालेलं होतं त्यामध्ये पूर्ण झालेल्या नव्हत्या, त्याच्यामुळे हे सर्क्युलर रद्द करण्यात आलेलं आहे. म्हणजे मराठी Compulsory करू नका असं न्यायालय कुठेही म्हटलेलं नाहीये. समजा फ्युचरमध्ये शिवसेनेचे जे मंत्री आहेत दिवाकर रावते त्यांनी विधानसभा सदनामध्ये हा विषय मांडला, कायदा पारित करून घेतला आणि कायद्यामध्ये जर Compulsory केलं की मराठी आलंच पाहिजे आणि मराठीची परीक्षा जो पास होईल त्याला त्या ठिकाणी परवाना देता येईल, तर काय करण्याची वेळ येईल तुमच्यावर? आता हे फक्त सर्क्युलर आलेलं आहे जे तांत्रिक बाबींवरती फक्त टिकलेलं नाहीये. उद्या कायदा आला तर काय कराल? राजेश यादव,
फिर से बोलिए मॅडम.
आता टेक्निकल बाबींवरती फक्त हे सर्क्युलर रद्द केलेलं आहे, तांत्रिक बाबींवरती, याचा अर्थ न्यायालयाने तुम्ही मराठी Compulsory करू नका असं कुठेही सांगितलेलं नाहीये.
हो हो,
उद्या असं सर्क्युलर काढण्याऐवजी जर आपल्या राज्य सरकारने कायद्यातच बदल केले आणि नियमच काढला की मराठी Compulsory आहे, तर रिक्षाचालक काय करणार?
आता तो उच्च न्यायालयाने आज जे निर्णय दिले आहे त्याच्या उपर सुप्रीम कोर्ट आहे, सुप्रीम कोर्टला मी जाणार, सुप्रीम कोर्ट जे मान्य करणार सगळ्याला मान्य होणार.
हम्म हम्म हम्म
या ठिकाणी जेव्हा कुठल्या दाक्षिणात्य राज्यांमध्ये असा विषय येतो, तिकडे हिंदी बोललं जात नाही, तिकडे जी आपल्या देशाची भाषा आहे तर त्याचाही देखील अपमान होतो.
हम्म
आणि मग असं ही जी काय विचार करण्याची पद्धत आहे
मॅडम
हम्म
तर ती इतर राज्यांमध्ये टिकताना दिसत नाही किंवा इतर राज्यांमध्ये कोणी धाडस करत नाही.
हम्म
मग हे सगळं केवळ मुंबई आणि मराठी महाराष्ट्रातच का?
केवळ मुंबई आणि महाराष्ट्रातच का?
नाही नाही मॅडम,
राजेश यादव.
म्हणजे हा भावनिक प्रश्न नाहीये, वास्तवाशी धरून प्रश्न आहे हा.
मॅडम अभी अभी हमारे भिवंडी सर के जो झावेरी सर ने बताया कि मराठी 70 से 75% जो ड्राइवर आहे समजतो आणि थोड़ बहुत मराठी समजतो और सांगतात भी, मतलब कि बोलते भी है.
हम्म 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 हम्म
पण अभी मॅडम ने जैसे मॅडम ने बोली की महाराष्ट्रामध्ये जे येतात की पॅन कार्ड, आधार कार्ड सगळं मतलब बनवतो और लायसन्स घेतात.
हम्म बर बर हम्म हम्म बर, ठीक आहे.
हे आपले महाराष्ट्र में, आपल्या भारत देशमध्ये बांगलादेशी पण आधार कार्ड, पॅन कार्ड काढतात.
हम्म हम्म
आम्ही तो हिंदुस्थानी आहे.
नाही, मुद्दा तो नाहीये.
मुद्दा तो नाहीये ना,
बांगलादेशी हा पूर्णपणे वेगळा मुद्दा आहे, त्याला एक गुन्हेगारी पार्श्वभूमी सुद्धा येऊ शकते जर ठरवलं. गिरीश झवेरी पुन्हा एकदा आपल्यासोबत आलेले आहेत. गिरीश झवेरी, यामध्ये मुद्दा असा आहे की आता तांत्रिक बाबींवरती हे सर्क्युलर रद्द झालेलं आहे, याचा अर्थ मराठी Compulsory करू नका असं न्यायालय बोललेलं नाहीये. उद्या जर समजा सरकारने कायदा आणला आणि मराठी Compulsory केलं, ज्या बाबीवरती आता न्यायालयाने आक्षेप घेतला होता तो कायद्यात जर बदल राज्य सरकारने केला तर काय करणार रिक्षाचालक?
बरोबर.
म्हणजे त्यांना गत्यंतरच नसेल ना त्यावेळेला.
तो कायदा जरी कायद्यामध्ये जर ती सुधारणा आणली तर ती पुढच्या लोकांना लागू होणार. आधीचे जे आता जे ऍप्लिकंट आहेत, जे अर्जदार आहेत, त्यांना तो कायदा लागू होत नाही. ती जी अमेंडमेंट होईल, जेव्हा तो कायदा सुधारित पारित कायदा काढण्यात येईल, तो पुढच्या लोकांना पारित होईल.
हम्म हम्म हम्म
त्याच्याकरता त्याच्यामुळे आम्हाला अडचण होणार नाहीये या विषयाकरता.
हम्म हम्म
आणि हे कोर्टाने ऑलरेडी आम्हाला त्याच्या पहिले आम्ही जी रिट पिटिशन केली 11489, त्याच्यानंतर दुसरी रिट पिटिशन केली 11948, त्याच्यामध्ये सुद्धा, आणि आता 31669 मध्ये सुद्धा आदेश पारित झालेले आहे.
हम्म
आणि त्या मागच्या दोन रिट पिटिशन होत्या 17/10/2016, 7/10/2016, त्यातले 440 आणि 176 परमिट जवळजवळ अर्ध्याच्या वरती आम्ही घेतलेले आहेत.
हम्म बर. हम्म हा
त्यामुळे मला नाही वाटत की ह्याला अडचण येईल म्हणून.
बर, म्हणजे कायदा पारित झाला आणि जर मराठी Compulsory या ठिकाणी केलं तर रेडी आहात तुम्ही मराठी तेव्हा शिकायला?
ते काहीच नाही करत.
हो, शिकायचा प्रश्नच नाही ना, येते ना
पण मग आतापासून शिकायला काय प्रॉब्लेम आहे?
<laughs> मग आता
शिकायला. मी ते म्हणतो शिकायला पाहिजे, मी ते म्हणतो सगळ्या संघटनेने शिकवायला पाहिजे. आणि ते ताई मगाशा म्हटल्या, मनीषा ताई ज्या म्हटल्या की ते संकेतिक, ऍक्च्युली त्यांना सांगू इच्छितो मी, जे पण साईन बोर्ड आहेत त्याला कुठलीही भाषा नसते, कुठलीही भाषा साईन बोर्ड वरती नसते.
बर. हम्म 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 हम्म
नो
हम्म
तिन्ही भाषांमध्ये लिहिलं असतं झवेरीजी,
एंट्रीला किंवा
गिरीश झवेरी, एक गोष्ट,
तिन्ही
ऐका ऐका
गिरीश झवेरी,
आपल्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर देखील झवेरीजी, आपल्या रेल्वे प्लॅटफॉर्मवर देखील तिन्ही भाषांमध्ये लिहिलेलं असतं.
ऐका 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 ऐका,
गिरीश झवेरी, गिरीश झवेरी, मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट फक्त लक्षात आणून देते की मराठी या भाषेचा एक चांगली गोष्ट काय आहे माहितीये?
बरोबर आहे ती. हो,
ही भाषा कुठेतरी हिंदीशी साधर्म्य साधते आणि याची जी लिपी आहे ती देवनागरी आहे, जी हिंदीसाठी वापरली जाते.
देवनागरी आहे.
त्यामुळे मराठी समजायला शिकायला अत्यंत सोपी आहे.
पहिली गोष्ट लक्षात घ्या, ऐका ऐकेन तुम्ही, बिलकुल नाही, बिलकुल नाही, बिलकुल नाही.
तरी जर एवढी अडचण येत असेल तर का मराठीबद्दलच्या लोकांनी आग्रह धरू नये हा?
मराठीला अडचणच नाहीये, मराठी बोलायला अडचण नाहीच आहे.
मग
बरं, तुम्ही तामिळनाडूमध्ये किंवा केरळमध्ये गेलात, समजा तुमच्या एखाद्या व्यक्ती तिकडे गेलात तर तिकडे तुम्ही शिकणार ना, तिकडे तर इतर भाषात बोलतच नाही, केवळ मातृभाषेत बोलतात.
मुद्दा हे आहे, बघा ताई, ऐका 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 ऐका, मी काय बोलतो की तुम्ही मनीषाताई तुम्ही माझा मुद्दा समजून घेत नाही. मी मराठीला विरोध करत नाहीये, मराठीला विरोध करतच नाहीये.
गिरीश झवेरींना आपण बोलूया, बोलून देऊया. गिरीश झवेरी, मुद्दा पूर्ण करा.
बोला बोला.
मराठी बोलायला यायलाच पाहिजे. तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्हाला मराठीची स्वाभिमान अस्मिता जपलीच पाहिजे. त्याच्याबद्दल प्रश्न येण्याची गरज काय? मराठी आलीच पाहिजे. पण त्या रिक्षावाल्याला जर काम चलावून ज्ञान असेल, त्याच्याने त्याचं पोट भरतं. तुम्ही कायदा केलाय ना 24(1) सबसेक्शन 1 मध्ये मराठी व तिथे बोलल्या जाणाऱ्या कुठल्याही बोली भाषेचं सांगितलंय, तर त्याला तेवढं येतंय ना, त्याच्याकरता तुम्ही त्याचा रोजगार नका ना हिसकावून घेऊ.
बर, बर
तर रोजगार नका हिसकावून घेऊ. त्याला मराठीचा अभिमान आहे, त्याला मराठी बोलता यायला पाहिजे, ह्या आग्रहाशी मी या मताशी सहमत आहे.
बर
पण त्याला काम चलाव न्याय नाही, ते तुम्ही कायद्यामध्ये सुधारणा करा. तुमच्या कायद्यामध्ये तिथं लिहिलंय ना की काम चलाव न्याय येते त्याला व्याज मिळायला पाहिजे.
ठीक आहे
त्यांनी त्या काम चलाव व्याज ज्ञानावरती व्याज मिळवला आणि व्याज मिळून तो उपजीविका भागतोय, त्याला पूर्ण विरोध करायची गरज काय
ठीक आहे ठीक आहे. मनीषा कायंदे, अगदी थोडक्यात, माझी वेळ संपत आली.
ऐका ना झवेरीजी, की काही रिक्षावाले असे आहेत, म्हणजे मी स्वतः माझा अनुभव, त्यांना अजिबात मराठी तुम्ही म्हणता ना वर्किंग नॉलेज, जुजबी ज्ञान, ते सुद्धा नाहीये, ते सुद्धा नाहीये. असे अनेक आहेत की त्यांना नाहीये.
असू शकतो. तो चिकित्सेचा तो चिकित्सेचा
मग त्याचं काय? मग म्हणजे त्याच्यासाठी तुम्ही
गिरीश झवेरी, मी सुद्धा
प्रश्न आहे.
आणि कुठला निबंध किंवा कविता लिहायला सांगतात आहे?
रेग्युलर रिक्षाने फिरते, रिक्षा माझे सुद्धा हेच अनुभव आहेत. म्हणजे मला अगदी 100मध्ये एखादा रिक्षावाला असा सापडेल की जो माझ्या मराठीला मराठीमध्ये उत्तर देतो.
बरोबर.
याच्याकरता जे काय RTO आहे, जेव्हा आता तसं ताई म्हणाला की कायदा करणार आहे, त्याची कडक इम्प्लिमेंट करा. मी तर तुम्हाला बोलतो आमच्या ठाणे RTOला 9:35 त्याला पण यायला पाहिजे. ते येतात 11 वाजता, तर कोणाचा अंकुश पाहिजे ना त्या सगळ्या गोष्टीवरती.
बर
कायदा करून समाज बघा, नियम कायदे हे समाजाची उन्नती करायसाठी आहेत, पण त्याची इम्प्लिमेंट नसेल तर काय उपयोग त्या कायद्याचा?
मग आता
बर ठीक आहे.
हा, मराठी तर यायलाच पाहिजे.
एक आठवण करून द्या, असाच काहीसा नियम करायचा प्रयत्न झाला होता, मात्र तो इम्प्लिमेंट करण्यापूर्वी तुम्ही त्याला न्यायालयात घेऊन गेलात. अर्थात तो वेगळा मुद्दा आहे. मला शेवटची कमेंट आहे उदय वारुंजीकर यांच्याकडून, त्यांनाही काही मुद्दा मांडायचा होता.
प्रश्न असा आपल्या प्रेक्षकांच्या समोर येतो की अशा प्रकारची मराठीची सक्ती करणं शक्य असू शकतं का?
हम्म
तर या मराठीच्या सक्तीच्या बाबतीमध्ये एक शब्द या नियमांमध्ये असा आहे की जुजबी वर्केबल नॉलेज.
हम्म
त्यामुळे 100% मराठीची सक्ती नसून सक्ती कशाची आहे तर त्याचं जुजबी ज्ञान पाहिजे, कामचलाऊ ज्ञान पाहिजे.
हम्म हम्म
आणि हे जे काही कलम आहेत अशा प्रकारचे कलम हे अनेक कायद्यामध्ये सापडतात.
बर
महाराष्ट्रातले कायदे आहेत तसं वेगवेगळ्या प्रांतामध्ये त्यांच्या त्यांच्या भाषेच्या संदर्भातल्या कायद्यांमध्ये तरतुदी आहेत.
हम्म हम्म बर
त्यांच्या व्हॅलिडिटी माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत त्याची वैधानिकता तपासण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आज घडीला असा कायदा बनवला तर तो टिकू शकतो.
हम्म
मात्र माननीय उच्च न्यायालयाच्या समोर जे काही घडलं त्याच्यामध्ये हाच प्रश्न आला की तुम्हाला जर पाहिलं असेल तर कायदा दुरुस्त करा.
बर
तो कायदा दुरुस्त करा म्हटल्यानंतर विधानसभेत जा, विधानसभेमध्ये आपलं मत मांडा, त्या ठिकाणी पारित करून तुम्हाला करायचं असेल तर करू शकता.
हम्म हम्म बर ठीक आहे ठीक आहे.
परंतु हे चुकीचं दिसतंय सकृत दर्शनी, असं न्यायालयाचं मत दिसतंय. मला वाटतं या सगळ्याच्या पेक्षा महत्वाचा मुद्दा असा या निमित्तानं येतो की माननीय उच्च न्यायालयाच्या समोर या जो काही प्रवासी आहे त्या प्रवाशाची जी अडचणी आहेत त्या अडचणी सगळ्या या निमित्तानं मांडल्या गेल्या आणि त्याची दखल घेत माननीय उच्च न्यायालयानं खूप चांगले आणि दिशादर्शक मार्गदर्शक सूचना दिलेल्या दिसतात.
हम्म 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 नक्कीच. खूप चांगले या ठिकाणी निरीक्षण नोंदवलेत आणि आदेश सुद्धा दिलेले आहेत. ॲडव्होकेट वारुंजीकर, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की या निमित्ताने हे प्रश्न समोर आले आणि सामान्य प्रवाशाचे प्रश्न या ठिकाणी ॲड्रेस केले गेलेले आहेत थेट न्यायालयातनं आणि त्या संदर्भात आदेश दिलेले आहेत. मात्र या पर्टिक्युलर सर्क्युलरबद्दल जर बोलायचं झालं तर आता न्यायालयामध्ये काही तांत्रिक बाबींमुळे ते रद्द करण्यात आलेलं आहे. मुद्दा असा आहे की त्याचं नियमामध्ये रूपांतर करता येऊ शकतं. अर्थात शिवसेनेचे मंत्री आहेत, शिवसेना नक्कीच हा मांडण्याचा प्रयत्न करेल, मात्र भाजप त्याला पाठिंबा देणार का हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विषय शेवटी फिरून येतो कुठे तर राजकीय इच्छाशक्तीचा. आपण पाहूया भविष्यात आपल्याला ती पाहायला मिळते का. या चर्चेसाठी आपल्याला सर्व मान्यवरांनी वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. माझा विशेषमध्ये इथेच थांबतोय. बघत राहा ABP माझा.